ratnagiri शहरातील आठवडा बाजार येथे भंगार डेपोला अचानक आग लागल्याची घटना घडली आहे. हा म्हणता आगीने रौद्ररूप धारण केले. आगीचे लोळ पत्र्याच्या कंपाऊंड बाहेर पडू लागल्याने एकच गोंधळ उडाला. स्थानिकांनी तात्काळ याची खबर पालिकेच्या व MIDC अग्निशमन दलाला दिली. दोन्ही बंब घटनास्थळी वेळेत पोहोचल्याने आग आटोक्यात आणण्यात यश आले. मात्र आग लागल्यानंतर नागरिकांची एकच गर्दी झाल्याने काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. हा डेपो नेमका कोणाचा आहे हे अजून उघड झालेलं नाही. तसंच काही लोकांसाठी हे निवाऱ्याचं ठिकाण देखील असल्याचं समोर आलं. या आगीचे स्वरूप वाढल्यानंतर या ठिकाणी असलेल्या माणसांना बाहेर काढण्यात यश आलं असून आग नेमकी कशामुळे लागली हे अजून स्पष्ट झालेलं नाही.